तर नमस्कार मंडळी, बघा आता वाजले बघा रात्रीचे साडेसात. आज आमची चहा पाणी जरा लवकर झाली, तेव्हा व्हिडिओमध्ये काय किती घेता ये- आली नाही, आम्हाला जमलं नाही व्हिडिओ घ्यायला यावेळेस. ए, एवढं कोण जरा बर, तर साडेसात वाजता मम्मी आता बघा डायरेक्ट स्वयंपाकालाच लागलेली आहे.
मला जसं कुठं तसं कुठून भाऊ.
पीठ बीट मळून सगळं तयार आहे. आता लाडू राहिली, चपात्या लाडू राहिली.
का कुठं?
काय युवा एवढं कोणाच राहिली वा?
वाजू नको कुठलं बदल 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 नाही कुठायचं जास्त.
असं युवा काम सांगितलं तर जीवर येत आहे, त्याच्यामुळं नुसतं दन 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 वाजू राहिलाय. दोन मिरच्या कुठं का दोन मिरच्या कुठायला फक्त. तर मग आपण रात्री डाळबट्टी बनवली होती.
हा.
तर आपल्या फॅमिलीचं म्हणणं आहे की छान बनवली होती डाळबट्टी, चांगली बनवली होती.
हो का?
हां, सगळ्यांचं तेच म्हणणं आहे की चा चांगली बनली होती म्हणून.
हा.
द त्याचाच एक काका होत्या की त्या डाळ धुवून काऊन नाही घेतली.
धुवून घेतली बाळा म्या डाळ. म्या दा पहिल्या कुकरमध्ये डाळ टाकली, त्याला वाटलं डायरेक्टच कुकर लावून सनी वर ठेवून दिलं कानू गॅसवर.
हां
पण मी कुकर डाळ कुकरमध्ये टाकली, दो, दोन दोन पाण्यानं धुतली, तिसरं पाणी टाकून सनी शिजायला टाकली.
हां, डाळ.
पण मी ज्या टायमाला मी कुकरमध्ये डाळ टाकून पाणी टाकलं का तेव्हा तो कॅमेरा युवराजकडे घेऊन गेला.
हां, तर झालं ते.
असं झालं, त्याच्यामुळे ते डाळ धुतलेली त्याला डाळ दिसली नाही कॅमेरा.
हम्म. दात होता मंडळी, तर डाळ धुवून घेतली होती आपण आणि डाळच नाही, त्या डाळीमध्ये जे जे सगळं काही सामान टाकलं असेल ते सगळं धुवून घेतलं होतं.
हा, पण ते
ते व्हिडिओ दिसलं नाही फक्त.
हा, मग आता ते सगळं दाखव दाखवत नाही येत ना,
हां, सगळं ते बारीक बारीक गोष्टी नाही तेवढं.
सगळंच थोडं दाखवत बसतो.
आणि काकू आहेत त्या म्हणतात की खूप हुशार आहे मावशी तुम्ही,
हा, कशासाठी ताई?
हे रेसिपी बनवली त्यासाठी म्हणतात त्या खूप हुशार आहे तुम्ही.
हो का?
हा.
हम्म.
त्यांना पण खूप आवडते दालबट्टी.
आवडती ना?
हम्म.
या कधी तरी डाळबट्टी खायला आमच्या हातची.
हां, तेच म्हणत होतो, नक्की काकू या आपल्या घरी कधीतरी, नक्की तुम्हाला दालबट्टी करून खाऊ घालू. बाकी तुमच्या सगळ्यांच्या कमेंट बघून मंडळी खरंच मनाला खूप छान वाटतं. अशा चांगल्या चांगल्या कमेंट करत राहा आणि तुमचा असा सपोर्ट राहता बघा मंडळी. तुमच्या स सपोर्टानं तर आपण सक्सेस होणार एक दिवस नक्की. तर हे बघा मंडळी, युवाचं म्हणणं आहे की पाणीपुरी खायची, तर आता घेऊन आला बघा पाणीपुरी. लय लागतं तुला खायला हा? ऐ.
प्रॉमिस केलं तर नाही.
तर हे बघा मंडळी, हे कोणतं पाणी आहे? गोड पाणी, तिखट पाणी आणि आलू बा इकडं कसं करून आला ते आलू
गोड आहे ही पाणीपुरी.
आणि पुऱ्या
मसाला आणलाय ना जरा टाकून.
ह्या पुऱ्या आहेत.
पुऱ्या आहेत त्या. हम्म.
मसाला टाकून आणलाय त्याच्यावर
कायचा मसाला?
असतंय पाणीपुरीचा मसाला.
हो का? अरे बाई इकडं लागला येवा खायला बाबा.
तिकडं पाणी घेतो.
तिकडं पण घेतो, तिखट लागन मग.
हम्म.
<laughs> जमलं का तिकट?
लय
पाणी द्यायचं? पाणी द्यायचं का?
तिकडे लय तिकडे.
लय तिखट आहे. कसं काय? मला तिखटच पाणी आवडतं.
आता कसा आला,
हे असं कोणतं खाणं आहे खाली सांडून
आता कसा आला गोड पाण्यावर. इकडं मम्मी निवरात खबर बा पाणीपुरी. मला तर काही नाही खायची, मला भूक लागली, मी आता डायरेक्ट जेवणच करण. डाळ इकडे कडू राहिली आपली.
खाणं
आज सगळे बसलेच बघा जेवायला. मम्मी घेऊन राहिली ताटं वाढून, पाणी वगैरे घेऊन राहिली. अय युवा चाल,
रिकामा नाही.
युवराज पण येऊ राहिला जेवायला.
भरून आला का?
तर बघा अशी जाय डाळ आहे. कशी डाळ आहे?
मुगाचं वरण आहे.
मुगाचं वरण आहे का? मुगाची डाळ. आणि मंडळी आजचं वरण पण पप्पाच्याच हातचं वरण आहे. हं.
हे घे पोळे.
एवढं पोळ्या मला एकट्याला,
तुम्हाला दोघायला द्यायलाच ना.
दोघायला इतका, म्हणलं मला एकट्याला.
हा, ह्या ह्या आमच्या दोघायला याला
तेवढं एक इवाल दी, तेवढं एक इवाल दी.
त्या का वरणासोबत बी खायचं काय लिंबू कांदा?
कांदा नको, लिंबू दे मला, लिंबू चांगला लागतंय.
धर. त्यांना कापलं नाही. चला मंडळी या जेवायला. वरण बनवलंय पाय ना, असं वरण बनवलंय. रात्रीचं बनवलं होतं, आज पण बनवलंय. चला या जेवायला.
रात्रीच्या बट्ट्या पण चांगल्या बनल्या होत्या.
हा,
डाळबट्टीचं वरण पण भरत रात्रीचं, आणि आजचं वरण पण पप्पानेच बनवलेलं आहे. तर त्यात काही शक नाही की आजचं वरण पण चांगलंच असणार आहे. बा पप्पा.
चांगलं वरण झालं आजचं बी.
हां,
थोडं पाणी ओतलं मागं.
पतला वाटेल का मग?
हम्म, थोडं.
मग थोडं जास्त घट झाला पण ते पुरायसारखं नव्हतं म्हणून मला पण टाकावं लागलं ना.
घ्या.
हम्म. तर मंडळी बघा आता आमच्या सगळ्याचे जेवण झालेले आहेत. पण इकडे हे बघा मम्मी काय करू राहिली. हात धुतला की नाही लगेच तर कुत्र्यासाठी अं, काला करून देऊ राहिली.
काळूला द्यायलाय हे हात मोड्याला द्यायले आता.
हा बस एक प्लेट पाहिला काला एक काळूला द्याला. आणि आता हे बघा, आता ह्या कुत्र्यासाठी हात मोडे. दुसरा कुत्रा दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघ कालू, आणि कालूचं सगळं खाणं खतम केलं त्याने आता. आणि इकडे हे दुसरं कुत्रं, एक कुत्र्याचा जरा पुढचा हात मोडलेला आहे, वाकडा आहे, त्याच्यामुळे याचं नाव काय आहे?
हात मोडे.
याचं नाव हात मोड आहे. सर्व देवा. आणि आमचं रोजचं आहे मित्रांनो, मम्मीचं जेवण झालं की नाही झालं लगेच त्याच्यासाठी भाकरी चुरते ती. एका कुत्र्याला किती भाकऱ्या चुरते?
दोन तीन.
दोघायला एक एक, दोघायला नाही दीड दीड चपाती चुरते द्यावं.
आता दोन्ही दोघायला एक एक भाकऱ्या चुरते, दीड दीड चपात्या चुरती एका कुत्र्याला, दीड दीड. काय आहे हा?
त्याचाच आशीर्वाद आहे, त्याचाच आशीर्वाद आहे. अं, माणसाला किती पण खाऊ घातलं ना ते एक दिवस बेईमानच होतंय.
ह्या मुख्य जनावराला किती एक दिवस भाकर टाका, नंतर नाही बी टाकली तर ते आपल्या पाठीमागच येणार, त्याला जाणीवच राहते.
तर आलं ना मग ते घरामध्ये येऊन बसला घरामध्ये.
आलं ना मग, येतंय ना, येतो बरं.
मान काय करतो कसं काय बाहेर वय चल,
डुबं नीट हुशार झार आहे. चल बाय, चल बाय बाय, तुला पाणी देते प्यायला, चल चल पाणी चल चल.
होय बाहेर बाहेर वय. हा चला भाकर खाऊ. आणि पाणी आपण पाहत त्याला स्वतः पाणी पित नाही, मग्गे भरून त्याच्या पुढे ठेवावं लागत होय. काय मग्गे त्याच्या पुढे भरून ठेवावं लागतोय, तेव्हा ते कुत्रे पाणी पितात. आहे का पाणी बिणी प्यायला चाललं डबल घरामध्ये. घरामध्ये काय आता
आता नाही घरात जा, तिकडे घरात तिकडे जाऊन झोप तू.
हे कुत्रं बा, हे कुत्रं पाहता ऐ आधी या पा याचा पाय तर तिकडे इकडे इकडे इथून जरा वाकडाय.
जा तिकडच्या घरात आता, जा तिकडच्या घरात.
<laughs> हॅलो तसं हे काळू नाही देत ना मा. हा काळू चार चार भाकरी खातो घरी, पण आपल्याला हातच देत नाही. हँडशेक काळू ते देत नाही. आणि हे या बाय हात पुढं करायचं काय म्हणूस तर अरे दिना
आले ले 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 ले.
झाडू मार आता.
जेवण झालेच, पण आता घर आवरायचं बाकी आहे. तर युवा लागला झाडू मारायला. आमच्या घरात सगळ्याला कामं नेमून दिलेले आहेत भाऊ. सगळ्याला त्याचं काम करावं लागत आहे. आवर लवकर चल.
मी झाडू लागले पण आमच्या युवराजला आज जास्त उल्हास आला बरं कामाचा, उल्हास आला त्याला, आज करू लागला काम.
तर हे बघा मंडळी, युवा किती वर्षाचा माझा?
तेव्हा ना दहा वर्ष नाही आठ वर्षाचा होता,
युवराज आठ वर्षाचा असताना हे भावला तावाच आहे आणि आजीबा सतरा वर्षाचा आहे. त्या भावल्याला एक डोळा पण नाहीये, दोन्ही डोळे नाही आहेत.
पंधरा पंधरा
अरे हा युवाच पंधरा वर्षाचा, त्या भावल्याला दोन्ही डोळे नाही आहेत. पण भावला आज उजा पण आहे आमच्याकडं.
त्याला आवडतंय ना, त्याच्यामुळे तो ते फेकूच देत नाही त्याला, आज बी त्याला पाहिजेच ते भावलं.
हम्म
मी रात्री घेऊन झोपतोय त्याला पोटात.
हा ते आठ वर्षाचा होता तेव्हा त्यानं घ्यायला लावलं होतं ते, घ्याच म्हणे मला.
हा मम्मी काय घेऊन बसली मम्मी? कागद काय पुढं?
बाळा कागद ना आपल्या युट्यूब फॅमिलीला तुमचं बालपण दाखवू, लहान.
हा बालपण बघा आम्हाला भाऊ दी.
हा तुम्हाला पण दाखवते आणि त्यांना पण दाखवते तुमच्या लहानपणचं. पहा मी आता काय दाखवते. पहा कसे झाले त्या दिवसाच्या पाण्यामध्ये, त्या दिवसाच्या पाण्यामध्ये भिजले ते.
हो तर मंडळी हे बघा, हे आपले लहानपणीचे फोटो.
हे बाई हे काढलेले तुमचे, ज्या टायमाला तू दुसरीला होता आणि युवराज पहिलीला होता.
आता याच्यात ओळखा युवराज कोण आहे आणि मी कोण आहे.
रुक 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 रुक.
हा मग
आणि इथं इथं होते तेव्हा इथं होते तुम्ही चौ तू होता तिसरीला, युवराज होता दुसरीला,
बड्डे कोणाचा होता?
बड्डे तुपला होता
मापला बड्डे होता त्यो, पण याचा म्हणे तिथं.
नाही त्याचाच होता. हे आणि हे हे तवाचच आहेत ना बड्डेचे फोटो.
हा तेच का तेच काढलं फोटो इथं.
हा आणि इथं बघ आपण गेलो होतो तेव्हा तू इथं ना पाचवीला होता ना, पाचवीला होता तेव्हा आपण औरंगाबादला गेलतो.
हम्म. हा
काय नाही.
हा औरंगाबाद आहे आता, तसं छत्रपती संभाजीनगर आहे.
हा, तेव्हा औरंगाबादच म्हणत होते त्याला.
हा पण बघा हे त्याचे पाण्यात भिजल्यामुळे ना सगळं असे डागा लागले बघा फोटोजला.
हे असं. हम्म.
त्या युवराज बघा कसा होता आमचा, आणि आता बघा कसा झालाय.
हा. आणि हे गेलतो पुण्याला.
आणि नागपूरला गेले दीक्षाभूमीला
हा, दीक्षाभूमीला गेलतो.
आणि हे पप्पा गेलते बघा मुंबईला, मुंबईला गेलते.
हा, दादर.
हा मुंबईला गेलते आणि त्यांनी दादर दादरच्या समुद्रावर काढलेला फोटो आहे.
हा
इकडे हे बघा, इकडे सगळे मम्मी पप्पाचे फोटो.
हा, हे आम्ही सगळे सक्रातीला गेलो होतो ना, हे सगळे मिळून सनी सक्रातीला गेलतो तेव्हा काढायला फोटो.
हा
हे सगळ्या मैत्रिणी आहेत.
हे फोटो लय भारी काढलेला आहे. चल खाली चढ.
हा, ते भारी काढले ते सक्रातीत.
हम्म.
या सक्रातीत गेलो तेव्हाच काढले ना ते पण.
हे सगळे फोटो आले पण पाणी लागल्यामुळे सगळं खराब झालेत बा.
हा, आणि हे हे पण तेव्हाच केव्हा काढलेलं आहे का ना, असंच गेलो होतो आम्ही, असंच गेलो होतो तर आम्ही दोघं जण बाजारला गेलो, तुम्ही घरीच होते तेव्हा काढले आम्ही तो फोटो.
हम्म.
अजून हाय वाटतं याच्या खाली, याच्या खाली हाय बघ अजून.
हे देख ना.
हा हा, हे हा.
अरे असं का मग ते एवढंच का नाही. हा
हे हे तेव्हाच आहे.
इथं
हे हे पाय तुम्ही लहानपण लहानच असतो.
इथं लेख नाही.
हा आदल्या दिवसानंतर हे पाणी भिजल्यामुळं हे बघ वरती राहिलं बघा हे, त्यामुळेच फोटो बघायला भेटू राहिले आम्हाला. हा आता दुसरा बघ क्लिअर.
हे सगळे आम्ही सक्रातीचेच आपले, हे सक्रातीला गेलतो
हा
हे ते फोटो आहेत ना.
तेव्हा सगळ्याला मिळून सनी काढले.
कुठं ते का तिथे किती मोठे फोटो आहे.
तिथे ते आज मी खाली काढले ते युवा बसला होता त्याच्यावरती.
हाय माझ्यापाशी आहेत नाही काही देत ना.
हा
हे झाले का दाखवले सगळे?
हा हा सगळं दाखवलं इकडे फॅमिलीला. तर या अशी बघा आमची चार जणांची फॅमिली. तेव्हा मंडळी इकडे अजून फोटो आहेत.
हे आपल्या जालन्यातलंच आहे,
हा
चौदा एप्रिलच्या टायमाला काय.
हे जालन्यावरच आहे, मस्त गडवरील बाबाचा पुतळा आहे. चौदा एप्रिलच्या दिवशी काढलेले फोटो आहेत ते.
हा,
तर झोप लागायला लागली बिचारा.
घाल मग झोप. हे बघ, आमच्या लग्नाचा वाढदिवस होता तेव्हा काढेल.
हम्म.
पंधरा मे.
काय माहित कधी असा तुमचा बड्डे.
पंधरा मे.
हे पण तवाचाच आहे, चौघा जणांचा मिळून काढलेला.
हा हे काढला होता फॅमिली फोटो काढला होता एक.
हं.
इथं कसं होतं मी भावड्या पातलं,
हे पण फोटो चांगले आहेत, पण याला पण जरा जरा पाणी लागले बा, त्याच्यावर डोळे बिळे सगळं लाल दिसलं त्याच्यामध्ये पाणी लागल्यामुळं. इकडं याचा कलर उडाला आहे.
भाऊ पातलचा पातलं.
हे बघ, हे बघ कसं झालं, हे बघ हे
हा हे फोटो हे फोटो आहे बघा पायासारखे.
अरे यार,
ओळखा आता याच्यात युवराजचं लय भारी पोच पोच दिली बघा युवा हे ला
अरे आ ते
त्याचा निघायला लागले ते
काय आहे?
शायनिंग करायला लागली ती.
ताई निघायली त्याची चिपकून होतं, त्याला पाहिलंच नाही आपण.
अगं हा हम्म. हे फोटो कस पाहायसारखे होते. युवाची पोच, हा युवाची पोच लय भारी त्याच्यामध्ये.
याच्यातच मी भारी दिसत एकदम छोटू सारखं मी.
दुसरा फोटो तसा झाला पा.
नाही तो चिपकला होता याला. हा, ते ह्यो चिपकला नाही याला.
यो कोणता आहे मग? यो कोणता फोटो? हा ये इकडून यो फोटो आहे बाय.
आपण पुसलं तर डायरेक्ट मिटून चाललंय ते.
हे इकडे हे बा, हे बड्डे होता मग काय होतं लग्नाचा वाढदिवस त्या दिवशीचा काढलेला हे फोटो.
लग्नाचा वाढदिवस होता.
पुसलं तर डायरेक्ट निघून मिटून चाललंय.
हा, या असे फोटो हे काढले बघा कसे पाण्यानं खराब झाले सगळे. झाले आता काय खरं आहे.
एवढे दिवस सांभाळून ठेवले ते फोटो, नेमकं त्या दिवशी पाण्यात खराब झाली ती.
हो ना.
यो फोटो मी भारी होता पाहायसारखं, मी लय लहान होतो.
हा
या असे आमचे चा- चौघा जणांचे फोटो आहे. सांगा तुम्हाला कोण लहान कसं ओळखू येतं का पहा त्याच्यामध्ये लहानपणचे.
एका काकूची कमेंट होती, तुम्हाला मुलगी नाही का?
हाव का?
हं.
नाही ताई, मला मुलगी नाहीये, मुलंच आहे दोन्ही पण.
मंडळी आता फोटो बिटो सगळं पाहून झालं, आम्ही फोटो ठेवून दिलेत. आता झालाय पा झोपायचा टाइम. आज काय आभाळ वगैरे काही नाही, आज घरातच झोपायचं आहे आम्हाला. तर चला झोपतो आता आम्ही.
हो, चला बाय बाय.